आदिवासी पारधी समाजासाठी असणाऱ्या योजनांची ठोस आणि प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी या आणि अन्य मागण्यांसाठी दलित महासंघ आणि आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली घोडेगाव तालुका आंबेगाव येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर आदिवासींच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये विराट असा उघडा मोर्चा काढण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुख्य रस्त्यावरून कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चाची पूर्वकल्पना असताना प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड हे अनुपस्थित असल्यामुळे प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. आश्वासन नको, मागण्यांबाबत ठोस कार्यवाही करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सहा प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांना मागण्यांचे निवेदन देऊन शिष्टमंडळाने चर्चा केली. पाटील यांनी मागण्यांबाबत पंधरा दिवसात प्रकल्प अधिकारी गायकवाड यांच्याबरोबर बैठक घेण्याचे आणि संबंधित सर्व मागण्यांबाबत अंमलबजावणी करणार असल्याचे लेखी पत्र दिल्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करत असल्याची घोषणा करून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर मुलाबाळांसह मंत्रालयावर धडक मारण्याचा इशारा डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिला आहे. मोर्चात दलित महासंघाचे राज्याध्यक्ष माननीय डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्यासह उमेश चव्हाण, उत्तमदादा मोहिते, बसवराज चव्हाण, सुनील मोरे सर, सदाभाऊ चांदणे, शामराव क्षीरसागर, दिनकर नांगरे, संदीप गायकवाड, संभाजी म्हस्के, राजू वायदंडे, नारायण वायदंडे, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे जितेंद्र काळे, टार्झन पवार, इंद्रजित काळे, निर्मला पवार, नागेश पवार, नम्या भोसले, राजू काळे, अशोक पवार, शिवाजी चव्हाण, नामदेव चव्हाण, नामदेव काळे, गुंडाबाई काळे, रोशना पवार, मालन पवार, उषा चव्हाण, नमीना पवार, जयश्री चव्हाण यांच्यासह सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर जिल्ह्यातून हजारो पारधी बांधव सहभागी झाले होते.
आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं पारधी पुनर्वसनासाठी दोन हजार एक सालापासून प्राध्यापक मधुकर वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली लढा चालू आहे आणि पारध्यांच्या संदर्भात पारध्यांच्या उन्नतीसाठी शासन स्तरावर अनेक उपाययोजना किंवा योजनांची घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र योजनांची अंमलबजावणी झालेली दिसून येत नाही. आदिवासी प्रकल्प विभागाचे जे घोडेगाव येथील कार्यालय आहे त्या कार्यालयामार्फत ज्या योजना राबवण्यात येतात त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोचत नाहीत, यासाठी त्या योजनांची ठोस अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच या कार्यालयाची उपशाखा म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यात यावी. तसेच द आदिवासी पारधी पुनर्वसन अधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमण्यात यावा. या मागणीसाठी आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी उघडा मोर्चा काढलेला आहे. हा उघडा मोर्चा आदिवासी बांधवांच्या पारंपरिक वेशभूषेत त्या ठिकाणी काढला होता, परंतु या मोर्चाची पूर्वकल्पना असताना सुद्धा तिथले प्रकल्प अधिकारी माननीय बळवंत गायकवाड साहेब हे अनुपस्थित राहिले. याचा आम्ही दलित महासंघ आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो आणि या मागण्यासंदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही मंत्रालयावर मुलाबाळासकट पारधी बांधवांना घेऊन धडक मारू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देत आहे.
N T V news Marathi, Sangli.